नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला एक अशी खास ट्रिक दाखवणार आहे ज्यांच्यामुळे तुमचे कॉ कॉपर आणि पितळेचे भांडे अगदी काही सेकंदातच नवीन चमकतील. तर तेही कोणते केमिकल वापरायची गरज नाही आहे. तर चल चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा बघा, माझ्याकडे ही कॉपरची आणि पितळची भांडे आहेत. काहीशी मळलेली आहे आणि थोडा काळसरपणा पण आलेला आहे. थोड्याच वेळात पहा मी किती सुंदर याला चमक आणणार आहे. मी इथे एक घरगुती लिक्विड वापरणार आहे. हे लिक्विडचा एक थेंब किंवा एक चमचाभर साधा स्क्रब किंवा आपण कपड्याने किंवा हाताने कशाने आपण भांड्यावर फिरवायचं आहे. म्हणजेच पहिल्या काही सेकंदात बघा कसा जबरदस्त शाईन यायला लागतो, तुम्ही बघू शकता हे. आता पहा, हे बघा आपल्या भांड्याला इतकी सुंदर आता चमक येत आहे, आली आहे, अगदी नवीन वाटते आहे. तर आणि आपल्या भांड्याला थोडंसं हाताने फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आहे. आणि हे काय आहे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, कारण आपण कुठलंही केमिकल वगैरे वापरत नाही, एकदम नैसर्गिक पद्धतीनं आपण करत आहे. हे लिक्विड वापरल्यावर भांड्याला कुठलाही डाग राहत नाही आणि दीर्घकाळ टवटवीत राहतात. या पद्धतीने सर्वात मोठा फायदा म्हणजे यासाठी आपले केमिकल या क्लीनर लागत नाही. ही भांडी खराब करतात आणि आरोग्यालाही हानिकारक असतात. पण ही घरगुती उपाय अगदी नैसर्गिक आहे आणि सुरक्षित आहे आणि आपले हातसुद्धा खराब होत नाही, कारण केमिकल वापरल्याने आपले हातसुद्धा खूप खराब होतात. तर मी छान त्याला लावून घेत आहे, कारण देवाकडचे आपण भांडी अधूनमधून साफ करतच राहतो आणि पाणी पण ठेवत राहतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे जादूचं लिक्विड आहे तरी काय, तर चला मी आता मी सांगते आहे. काही दुसरं नाही, आपण जेव्हा लोणचं बनवतो तेव्हा आंब्याला जे मीठ लावलेलं आहे, मीठ आणि हळद आपण लोणच्याला लावतेच, तेच हळदीचं पाणी आहे, तेच मी एका बॉटलमध्ये साठवून ठेवलं आहे आणि तेच मी वापरते आहे. तर हा एक छोटासा घरगुती उपाय वापरून तुम्ही तुमची तांब्या पितळेची भांडे नवा त्याला जीव देऊ शकता. जर हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता हे. आणि न त्याच्यानंतर आपल्या घरी जो लिक्विड सोप राहते, जसे विम लिक्विड या आपलं अजून काही, तर त्यांनी एकदा परत त्याला वॉश करून घ्यायचं.
आणि स्वच्छ पाण्याने नळावर धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी लिक्विड सोपनी परत त्याला एकदा हे करते आहे आणि बघा किती शाईन आलेली आहे आणि माझे हातसुद्धा खराब झालेले नाही आहे. आणि बघू शकता खूप छान त्याला शायनिंग. आणि नंतर मी सगळे भांडे वॉश करून घेतलेले आहे. आता बघा त्याला कलर किती छान आलेला आहे, कुठलाही डाग नाही आणि आणि उन्हातसुद्धा मी वाळवलेलं नाही आहे, फक्त कोरड्या कपड्यांनीच पुसत पुसत आहे. तर आधी बघा कसे आणि आता बघा किती छान त्याला झाले. काहीच मिनिटामध्ये, दोन मिनिटामध्ये माझे सगळे भांडे स्वच्छ झाले आहे. मी कुठलंही केमिकल वापरलं नाही. यानंतर तुम्ही बिलकुलही आंब्याचं कुठलंही असं पाणी असेल तर बिलकुल फेकायचं नाही आणि असं भांड्या असं स्टोअर करून ठेवायचं बॉटलमध्ये. तर बघू शकता आहे किती छान त्याला शायनिंग आली आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि आपल्या देवाची पितळची तांब्याची जी भांडी असते स्वच्छ आणि साफ करायचं. आणि व्हिडिओ आवडल्याबद्दल कमेंट जरूर करा. तुम्ही कमेंट्स अजिबात करत नाही आहे. Please like, share, subscribe.